amaravati शहरात पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिका, माझी अमरावती फाउंडेशन तसेच सात्विक गणपती यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यशाळेत प्रथमच नागरिकांना मातीपासून गणेश मूर्ती तयार करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. नागरिकांनी स्वतःच्या हातांनी हरित बाप्पा घडवत पर्यावरणपूरक उत्सव साजरा करण्याचा संकल्प केला. मूर्ती निर्मितीसाठी लागणारे साहित्य महापालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आले होते. या कार्यशाळेत तब्बल पाचशे नागरिकांनी सहभाग घेतला. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत तीनशे पन्नास मातीच्या गणेश मूर्ती घडवल्या. या मूर्ती घरी नेऊन नैसर्गिक रंग वापरून रंगवण्यात येतील व गणेशोत्सवात त्यांची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. कार्यशाळेत प्रशिक्षकांनी मातीच्या मूर्ती बनवण्याच्या तंत्रज्ञानाबरोबरच शाश्वततेचं महत्त्वही पटवून दिलं. प्लास्टर ऑफ पॅरिससारख्या पर्यावरणाला हानिकारक पदार्थापासून दूर राहून नैसर्गिक माती व रंगांचा वापर करण्याचा संदेश यावेळी देण्यात आला.